406हून अधिक शेतकऱ्यांचे कांद्याचे पैसे थकवणाऱ्या व्यापाऱ्याला अखेर अटक झाली. मात्र शेतकऱ्यांचे पैसे अद्याप शेतकऱ्यांना मिळालेले नाहीये. सदरील व्यापाऱ्याशी आम्हाला देणे घेणे नसून आमचे पैसे मार्केट कमिटीने द्यावे, कारण मार्केट कमिटीमध्येच आम्ही आमचा कांदा विकलेला आहे. येणाऱ्या 5 डिसेंबरपर्यंत मार्केट कमिटीने सर्व शेतकऱ्यांचे पैसे रोख अथवा चेक स्वरूपात द्यावे, अन्यथा बाजार समितीच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी 406 शेतकरी बसणार अशा आशयाचे निवेदन शेतकऱ्यांकडून बुधवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बाजार समितीला देण्यात आले आहे. आज तुम्ही बाजार समितीला निवेदन दिले, काय मागणी केली?
आमची प्रमुख मागणी आहे, एक 4-5 मागणी आहे आमच्या प्रमुख. सर्वप्रथम 5 डिसेंबरच्या आत आमचे जे प्रलंबित कांदा पेमेंट आहे हे मार्केट कमिटीने कुठलीही सबब न दाखवता 5 तारखेच्या आत आमच्या बँक खात्यावर किंवा रोख स्वरूपात आम्हाला द्यावे. दुसरी गोष्ट, कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी यांच्यावर MPID कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. नुसता व्यापाऱ्यावर गुन्हा चालणार नाही. आणि अजून एक मागणी आमची, ज्याप्रमाणे मार्केट कमिटी ज्याप्रमाणे प्रत्येक आडत्याकडं मापाडी नेमते, स्वतःचा टॅक्स वसूल करून घेते, परंतु तो टॅक्स वसूल केल्यानंतर मार्केट कमिटीने विचारलं पाहिजे, बाबा ज्यांच्याकडून नावाने टॅक्स घेऊन राहिलो त्यांचे पैसे दिले की नाही? मार्केट कमिटीकडे अशी कोणची व्यवस्था आहे का शेतकऱ्याला पैसे भेटले की नाही भेटले? प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो का मक्का तिथं जा कुठं जा, 1 तारखेला माल विकला का 15 तारखेचा चेक.
आणि महिन्यांच्या पाठवतो
मार्केट कमिटीचा कुठलाही कंट्रोल नाही. आणि आज मार्केट कमिटी 24 तासाचं याचं ते सांगते, आम्हाला कुठलीही सबब चालणार नाही, आम्ही माल हा मार्केट कमिटीच्या भरोशावर घातलेला आहे. दुसरी गोष्ट, मार्केट कमिटीचे जे मार्केट कमिटीकडे आज डिपॉझिट किती आहे, मार्केट सेस जो घेतात ते मार्केट टॅक्स, त्या बँक स्टेटमेंटची आम्हाला शेतकऱ्याला माहितीच तो आम्हाला बँक स्टेटमेंट पाहिजे. दुसरी गोष्ट, या मार्केट कमिटीच्या सर्व संचालक, सभापती, सबंध मार्केट कमिटीची ओपन इन्क्वायरी झाली पाहिजे. यांना शेतकऱ्याचे पैसे देताना अनेक सबबी सांगतात, पण स्वतःचे खर्च अर्च काढताना, यांचे अभ्यास दौरे काढताना, कुठलेही काही मौज मजा करताना यांना कुठल्या परवानगीची गरज राहत नाही.
त्यांना
शेतकरी अडचण असतानाच हे का आम्हाला दाखवतात?
अहो, ते भीती पळून जाते ते बी सांगून
तेच हा
हा मागून
सांगा.
आणि काही काही
मागून निघून जाता डायरेक्ट.
सांगा सांगा, नाव सांगा त्यांचं डायरेक्ट, नाही सांगा डायरेक्ट.
हा आणि दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्वाची मागणी आहे आमची वाली, मे साई ट्रेडिंगचे कांद्याने भरलेले 2 ट्रक आमच्या शेतकरी बांधवाने अडवले, ते मार्केट कमिटीनं स्वसंरक्षणात काढून दिले, त्या कर्मचाऱ्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि हे सर्व जी प्रोसेस आहे ही 4 तारखेच्या आत किंवा 5 तारखेच्या आत यांनी उरकून घ्यावी, अन्यथा आम्ही 5 तारखेला इथं येऊ, एक तर आमचं बलिदान जाईन किंवा पैसे नेऊ, तोपर्यंत आम्ही हटणार नाही कुठल्या परिस्थितीत.
नाही आणणार.
याच्या पलीकडे आमच्या काही दुसऱ्या मागण्या नाही. सर्वसामान्य शेतकरी आहे आणि आम्हाला कुठलेही सबब 4 तारखेनंतर 5 तारखेला आम्ही इथं बसल्यावर चालणार नाही. तुम्हाला जे करायचं ते करा, कुठल्या नियमात बसवायचं, काल ज्या चाटा आणतो त्या कुठलीही चाट आम्हाला चालणार नाही. 5 तारखेच्या आत आमच्या सगळ्या शेतकऱ्याचे पेमेंट अकाउंटवर द्या किंवा रोख स्वरूपात द्या. आणि या ज्या आमच्या मागण्या आहे, मागण्याचं सर्व निवेदन आम्ही आता नाही, उपोषण, सामूहिक उपोषण.
उपोषणाला बसणार आहे की आंदोलन? किती शेतकरी आहे?
एकूण या निवेदनावर आहे ना आतापर्यंत 161 शेतकऱ्यांच्या सह्या झाल्या.
161. एकूण किती शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबित
406 शेतकरी.
406 शेतकरी उपोषणाला बसणार.
हो, 406 शेतकरी, 187 शेतकऱ्यांच्या आतापर्यंत सह्या झालेल्या आहे. आता काही कामानिमित्त निरोप नाही भेटला म्हणून गेले नसन, परंतु त्यांची लेखी घेतल्यानंतर ते उपोषणाला बसू शकतात. आणि आम्ही सदर निवेदन हे सहकार आयुक्त माहितीस्तव माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, सहकार आयुक्त पुणे, पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे, विभागीय सहाय्यक निबंधक सहकार संस्था छत्रपती संभाजीनगर, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था वैजापूर, उपविभागीय अधिकारी वैजापूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक वैजापूर यांना सर्वांना माहिती स्तव देत आहे. उपजिल्हाधिकारी वैजापूर तथा तहसीलदार वैजापूर या सर्वांना निवेदनाची प्रत आम्ही देत आहोत.